तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्व मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर मित्रांनो, काल रात्री पैठण तालुक्यातील लोहगाव म्हणजे आमचं लोहगाव, लोहगावमधील मदरसा आहे भावांनो. तर त्या मदरसासमोर काल रात्री बिबट्या बघण्यात आलेला आहे. तर तुम्हाला विश्वास नाही बसणार भावांनो की काल रात्री हा व्हिडिओ खुद माझ्या मित्रांना मदरसामधून काढलेला आहे भावांनो. त्यांना नवीन मोबाईल आणला होता रिअलमीचा, त्याच्यातून त्यांना झूम करून काढलेला आहे व्हिडिओ. तर प्लीज हा व्हिडिओ काय फेक नाही आहे. आणि जेवढे बी आपले लोहगाववासी असते ना, त्यांना आपली कळकळीची विनंती, प्लीज मळ्यामध्ये जाताना तर सांभाळून राहा, गावाला पाणी भरताना तर सांभाळून भरा. जादा म्हणजे पाणी भरता वेळेस बी इकडे तिकडे बाजूला लक्ष राहू द्या, कारण बिबट्याचा कधी हल्ला होईल काही सांगता येत नाही. तर काल रात्रीच हा बिबट्या बघण्यात आलेला आहे. आणि प्लीज हा व्हिडिओ फक्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ, हा बिबट्या रात्री कुठं बघण्यात आला माहिती आहे का? आपले लोहगावचे ए, पेपरवाले आपले वार्ताहर म्हणजे माऊली तात्या काल यांच्या वावरामध्ये काल तो बिबट्या बघण्यात आलेला आहे. तर प्लीज लोहगाववासियांना माझी कळकळीची विनंती, प्लीज आपला हा व्हिडिओ शेअर करा. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र लक्ष्मण. तर भावांनो, काल आपल्या लोहगावमध्ये मदरसापाशी काल रात्री बिबट्या बघण्यात आला. हा व्हिडिओ का काय खोटा नाही भावांनो, हा व्हिडिओ खुद माझ्या मित्रांनी रात्री मदरसामधून काढलेला आहे. बघू शकता भावांनो तुम्ही बिबट्या. तर प्लीज लोहगाववासीयो प्लीज सावधान राहा भावांनो, बिबट्याचा खूप अहंकार हाहाकार चालू आहे, सावधान राहा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर बघितलाच असेल तर प्लीज भावना तुम्हाला कळकळीची विनंती आहे, प्लीज रात्रीच्या टायमाला जावा गावाला पाणी भरायला जाताना तर प्लीज लक्ष राहून द्या. जाताना वावरामध्ये जाताना आपल्याजवळ फटाकाही राहून द्या, नाहीतर मग काही असं साऊंडची गोष्ट न्या जेणेकरून आवाज होईल तर तो बिबट्या तुमच्या आवाजाला ऐकून पळायला पाहिजे. तर शांत वातावरण राहून देऊ नका मळ्यात गेले तर. आणि जाताना भावांनो मळ्यामध्ये एकटं जण कधी जाऊ नका, सोबत एक किंवा दोन तीन जण घेऊन जा जेणेकरून. आणि जादा तर जादा भावांनो सायलेंट राहू नका, आपले एकूणा संग चर्चा करत राहा, गप्पा करत राहा, म्हणजे त्या आवाजानं तो बिबट्या पण जवळ येणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नका करू, लाईक नका करू, फक्त व्हिडिओला फक्त शेअर करा. जय जवान जय किसान.